ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शिवसेना मंत्री शंभूराज देसाई यांच्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारले. त्यानंतर राज्य सरकारमधील मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांची भेट घेत त्यांना आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देत मनोज जरांगे पाटील यांनी एक महिन्याची मुदत देऊन आपले आंदोलन मागे घेतले. आता त्यांनी शिवसेना मंत्री शंभूराज देसाई यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केले आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मनोज जरांगे पाटील.
शिंदेंना या आराखड्याचं प्रारूप आम्ही देणार आहोत आणि आश्वासनाची पूर्तता करण्याच्या कामात आम्ही व्यस्त आहोत, असं उत्तर दिलं शंभूराज देसाई यांनी.
आता ते आले, समाजाचा एवढा मोठा प्रश्न आमच्या अस्तित्वाचा होता पोरांचा, ते आले, त्यांनी शब्द दिला आहे. आणि शेवटी काय असतं, एवढा मोठा वर्ग आहे आमचा मराठा समाजाचा, आम्ही पोरांचं हित डोळ्यासमोर ठेवायचं असतं, राजकारण डोळ्यासमोर ठेवायचं नसतं. आणि ते मी राजकारण डोळ्यासमोर ठेवलेलं नाही, कारण मला राजकारण करायचं नाही, अशा काही काही गोष्टीत पडायचं नाही. म्हणून मी समाजाचे लेकरं, आमचे गोरगरिबांचे पोरं, गोरगरीब माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला आहे. म्हणून सरकार आलं, सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती, ती मी पूर्णपणानं पार पाडलेली. कारण माझं जबाबदारीच ही आहे की समाजाला मिळालं पाहिजे, दोन पावलं मागं पुढं सरकायचं पण समाजाला मिळालं पाहिजे, राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं, असा माझा उद्देश. मग ते आले, उपोषण सोडवलं, त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना, आपण समाजाच्या वतीनं त्यांना दिला, ते त्यांच्या कामात आहेत. आता 13 जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही, करतील.
मराठा समाजाला ओबीसीतून कुणबी नोंदीच्या आधारे सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण मिळावे यासाठी आजही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. सरकारने केलेल्या विनंतीनुसार त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले असून ते सध्या उपचार घेत आहेत. याचवेळी मंत्री शंभूराज देसाई यांच्याबद्दल विचारले असता त्यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.